Sakshi done.
ते पण टाक.
हे टाका, हे तर टाकच.
भाई मला खूप व्ह्यूज येतील असं वाटतंय आता. हे बस, श्रद्धा काय करतोय इथे पण? इथे तर सोड.
संगत का असर होता है.
काय घेतलंय? साप घेतला.
घरी जाऊन मी मम्मीला घाबरवणार आहे.
Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या या Youtube चॅनलमध्ये.
आमच्या Youtube चॅनल मध्ये
तर आजचा विषय असा आहे की आज आहे मला सुट्टी.
सुट्टी
तर आज सुट्टी आहे तर मग काय घरी बसून करायचं काय? तर आज आमचा प्लॅन झाला आहे लंच, आणि सोबत आमच्यासोबत आहे मेरे भाई केदार, आणि सोबत आहे साक्षी.
लंचला केदार आणि साक्षी. काय काय
हाय, काय करते?
हाय, ब्लू टी बना रही हूँ.
अरे बापरे, आपण जेवायला बाहेर चाललोय.
कशी बनवते ती बघ. कलर गोकर्णाचं.
कलर.
ओके, काय करते तू?
और मैं थोड़ी देर बाद देखो मैजिक दिखाऊंगी, मैजिक.
न्यूट्रिशनिस्ट आहे ना, न्यूट्रिशनिस्ट आहे ना, तर काय ना काय तिचा उद्योग चालूच असतो.
येस I, तुम्ही बघून घ्या ती काय करते. मग जर चांगली लागली तर पुढच्याच आम्हाला सुद्धा बनवून द्या तुम्ही.
हा ब्लू टी.
साक्षीने केलेली आहे. काय केलं श्रद्धा? ए, साक्षी काय केलंय?
ब्लू टी आता पिळा आणते.
अच्छा, ही ब्ल्यू टी केलाय साक्षीने.
अरे पिळल्यानंतर बघ कलर बघ.
कलर बघ ना.
चेंज होतो का?
हाँ बस बस
हो
काय पिला का का पिला का?
बस बस.
बस बस
बस बस बस बस बस.
खूप खट्टा.
साक्षी हे लक्षात ठेव केदार.
पण हे
मोहन लींबूडा इतना नहीं डालना.
कलर बघ, colour blue turns pink
थांब ना, colour जाऊ दे.
पिंक नहीं है ये.
साक्षी पहिले तू पिऊन बघ.
purple.
मी रोज पीते,
नाही साक्षी, पहिले तू पी, पहिले तू पिऊन
जगली वाचली तर मग आम्ही पण पितो.
मी रोज पीते.
घे. पहिले पहिले हिला
जगली वाचली.
साक्षी पहिले ट्राय कर, कारण की
साक्षी ट्राय कर जग.
आंटी छन्नी
लिंबू कधीच
ए थांब, साक्षीने पिल्यानंतर 5 मिनिटं आपण वेट करू. हा <laughs> हो यास, 5 मिनिटं वेट करू.
हा मग काय तर 5-10 मिनिट नंतर मग आपण पिऊ.
आई तुम्ही पिणार का? हा आई, 5 मिनिटं थांबा.
नको नको,
बघू.
इतना गरम गरम मैं नहीं पी सकती.
नहीं नहीं, पहले तेरे को पीना पड़ेगा भाई.
और मतलब मैं पीऊं,
भाई इतनी जल्दी नहीं है.
पहले जिसने किया है, पहले जिसने किया है वही पिएगा.
ए तेरे को जल्दी है?
नाही नाही, कोई जल्दी नाही.
तेरे को जल्दी है? मेरे को भी जल्दी नहीं है. साक्षी तू पहिले बना.
पर मैं रोज पीती हूँ.
तू मस्त पी. 5 मिनिटं थांबू आम्ही, काय विषय नाही.
हा तू साक्षीने पिल्यानंतर 5 मिनिटं आम्ही वेट करू. मग तिला काय झालं तर आम्ही पिऊ, आम्ही पिऊ.
नाही पिऊ.
पी साक्षी, पी पहिले.
रुकना, बहुत गरम है, थोड़े टाइम बाद वीडियो लेना. कट.
ये कट नहीं होएगा, ये कट नहीं होएगा, ये इसमें लिया जाएगा.
नहीं ये भी.
हे बघा, साक्षीने केलेली आहे ब्ल्यू टी. आई तुम्ही पिणार आहे का?
हो एवढी पिऊया.
जरा टेस्ट करून बघा कशी लागते. हा पूर्ण पिया, चांगले असते शरीरासाठी असं हे साक्षीचं मत. छान लागते. ठीक आहे, मग आता मी टेस्ट करतो. त्यांना द्यायची नाही का?
पोट आहे ना.
कोणासाठी दिलाय तू? केदाराने मी कंबाईन करून पितो. चांगली आहे, छान आहे.
पिऊन बघितलं?
हो चांगलं आहे.
हो पिऊन बघ, खरंच छान आहे.
फॅन फॅन
सही आहे ना? नाही साक्षी, तुला जे आम्ही जे शब्द बोलले असेल कदाचित तर ते आम्ही परत रिटर्न घेतो. ए श्रद्धा, शब्द परत घे.
नाही, असं काय नाही.
रिटर्न घेत.
आणि हा जास्त बोललाय, तू असं काय ना बोलला.
नाही नाही, असं काय नाही बोलला. मी बोललाच नव्हता, तुम्हीच बोलवलं होतं.
व्हिडिओ मध्ये सर्व आहे, व्हिडिओ मध्ये सर्व आहे.
पी ना आधी. हा हा, जास्त बोलला, माझ्या कानात बोलत होता.
हा जास्त बोलला. ठीक आहे साक्षी, छान आहे.
It taste like नींबू पानी ओनली.
श्रद्धा पी ना.
पिला मी.
हा पिला तू.
चार टाक,
हिला काय पाहिजे फक्त?
खोटी है.
हिला
तिला चायनीज बिर्याणी.
बस, हिला हेच पाहिजे, बाकीचं काय नाही पाहिजे असं.
चार टाक चीजें चाहिए उसको.
हा
थम्सअप.
रोज पियो.
ठीक आहे, छान आहे
साक्षीने छान बनवलं, मी टेस्ट केलं.
आता माझ्याकडे दररोज फोन येतात, मी बनवेन.
खरंच.
सुना,
चरबी कमी होते
रोज येतात फुलं याला?
मला
म्हणते.
रोज फुलं येतात त्याला?
चरबी कमी होते.
हो.
रोज फुलं येतात?
हो.
रोज नाही येत.
जो रहेला फैट रहता है ना,
माझ्या घरी आहे त्याला का नाही?
आणि हे काय सांगू का, एक मी
रहेला फैट निकल जाता.
आहे काय?
केदार, एक मी माझ्याकडे ते आपल्या एलोवेरा आहे बघा, त्याला पण फुल आलेलं, पण आम्हाला 2 दिवसांनी दिसलं.
हा. अरे अरे,
ते सोन्यापेक्षा ते दुप्पट गुणकारी असते.
एलोवेराला फूल येते.
म्हणजे
तर चला आता आमची सवारी निघाले आता जाण्यासाठी.
बाय.
बाय. ड्रायव्हर गाडी चालव.
चल हॉस्पिटल, सीधा हॉस्पिटल.
आता श्रद्धा गाडी चालणार आणि मी मागे बसणार आहे. बघायचं तुम्हाला.
गाडी.
चल गाडी.
ए, नंबर प्लेट चेंज कधी केली साहिल?
ए नको काढू, कधीच केली.
तर फायनली आता आम्ही आलोय आणि आम्ही चाललोय सॉल्ट अँड पेपरला. श्रद्धा आता मध्ये गेले, केदार साक्षी सुद्धा मध्ये गेलेत. तर चला जाऊन आता मध्ये तुम्हाला भेटतो आणि तुम्हाला दाखवतो मध्ये कसं आहे. लास्ट टाइम आम्ही आलो होतो आणि आता आमचं हे सेकंड टाइम आहे यावेळेस. आवाज करत करतच असेल ना तू? तुला असं चपलाचा आवाज केल्याशिवाय तुला चैन नाही पडत का श्रद्धा? हा चल. तर श्रद्धाला आता मला वाटतं नवीन सँडल घेऊन द्यावे लागतील, कारण की ती हमेशा डुबुक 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 आवाज करतच जात असते. ह्या वेळेला घेतलाय का?
हा व्हिडिओ खाऊया.
हे बघा अवतार,
हे टाकलं ना मी तू साप बड्डा राहून.
नीट कर.
साप
टाक हे स्पेशली टाक.
साप.
हे साप स्पेशली टाकायला लागेल आणि हे श्रद्धा स्टार्टिंगलाच टाकायचं, ठीक आहे?
Behind the scene. BTS BTS करून.
BTS करून.
BTS.
तुझं मत काय?
हो, टाक, बिंदास टाक.
BTS करून टाकू श्रद्धा? साक्षी डन.
हे पण टाक,
हे टाका, हे तर टाकच.
भाई मला खूप व्ह्यूज येतील असं वाटतंय आता.
हे पण टाक.
माझा मीम बनला ना, एवढा मारेल ना.
होय, ते तर मी असं रिपीट टाकेल.
हे नीट नाही माहित.
हे पण टाक, तू केलं ते. तर चला आता आम्ही बसतो आता खाण्यासाठी. चलो फिर निकलते अभी. काय करतो साक्षी?
तयार हो रही.
इधर भी.
एक्झिबिशन जाने का.
ठीक आहे, चला तर आता आमचं फायनली जेवण वगैरे झालेलं
सगळ्या ठिकाणी तयार होते ते.
ऐसे ऐसे भी दिखना चाहिए ना आपके हिसाब से.
आहे आणि आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय आपण आता? आता आपण कुठे चाललोय?
Some beach may be.
First कुठे चाललोय आपण?
Exibition
एक्झिबिशनला जायचं ना यांना.
Yes yes. आणि काय घ्यायचं साक्षी तुला तिकडे?
बघायचं नहीं है, इसके लिए झुमके.
झुमके मेरे लिए नहीं,
हे बस, श्रद्धा काय करतोय इथे पण? इथे तर सोड.
संगत का असर होता है.
सही बात आहे.
कुछ सालों बाद इधर शिवाज्ञा रहेंगी.
हा, तुम्हाला साईड मिळते यस.
तुम दोनों से पहले आ गए.
मला पण
तो चला आता आम्ही चाललोय आता कुठे?
एक्झिबिशन.
येस. तर चला आता आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय एक्झिबिशनला. Then तिकडून आम्ही निघू बीचवर जाण्यासाठी. तर खूप मोठं फुल आहे, झोप तर येत आहे, पण ठीक आहे, ह्या लोकांना फिरायचं आहे, ह्या लोकांना फिरायची इच्छा आहे, तर आपण आता चाललोय. काहीच हे आहे एक्झिबिशन आणि इथे श्रद्धाला यायचं होतं. तुला इथे काय घ्यायचं आहे?
बघू तरी काय भेटत.
इथे सुंदर एकदम काय काय ठेवलेलं आहे ना.
पहले आया था तब ना,
काय घ्यायचं तुला यातलं?
So cute.
सिरामिकच आहे बघ.
है ना, हे पण मस्त आहे ना.
कसलं सिरामिक?
सेरामिक फ्लावर वासेस बघ ना.
एक मिनिट, हे बघ, हे क्यूट वाटतं.
कोणतं?
इवन विकेंड म्हणजे आपण हे करू शकतो, डोसा वगैरे आणि चटणी.
ठीक आहे, तुला काय हवंय?
वो नहीं कितना क्यूट है.
ते काय रे?
देखना फ्लावर वास
ओके,
ये देख,
क्या प्राइस है?
वो नहीं, ये देखना,
ये देख साहिल,
ऐसे स्टोन्स हैं कहीं तो है. 1150 का
पुरा.
भाई, थोड़ा दूर.
ऐसे इसका मुंह.
सेम तुझ्यासारखं आहे हे बघ रे, चेक कर.
काय म्हणते
<laughs> फ्लावर वास.
फ्लावर वास.
मस्त. हे दरवर्षी आपल्याकडे Boisar लागलेलं असतं ना, खूप छान आहे.
मला काय?
स्टोरी बुक्सचं सर्व स्टॉल आहे इथे आणि इथे आहे सर्व फ्लॉवर स्पॉट नॉल, हे तुम्ही बघू शकता. जेही इथे सामान आहे सर्व आपल्या घरी लागणाऱ्या वस्तू सर्व आहेत. श्रद्धा हे बघ किती छान आहे.
वा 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 वा.
ये देख,
डोंगर डॉक्टर डोंगर.
छान लग रहा है.
है ना?
मस्त आहे ना?
छान आहे. सो तुला काय हवंय का? काय हवंय?
मेरे पास टिकता नहीं है चप्पल.
इथे श्रद्धा,
साड़ी मैडम,
हे काय?
साड़ी में प्योर रेशम सिल्क साड़ी है।
साडी आहे.
ठीक है ना?
साडी आहे.
साड़ी
हे बघा साडी बघ किती पॉकेट मध्ये, छोट्याशा पॉकेट मध्ये साडी आहे.
हम लोग पहले सुना था मैचिंग डिब्बा से आता हुआ वाला साड़ी है। जो रेशम रेशम कीड़ा है ना, कीड़ा का धागा है इसमें।
ए साक्षी, साक्षी ये देख
साक्षी, साक्षी, साड़ी.
साड़ी.
कोई लाइलॉन पलस्तर कर दो, सीलन को ओरिजिनल प्योर रेशम सिल्क।
क्या ये मतलब अभी क्या किया आपने?
रेशम सिल्क है, अभी का
सिल्क है.
चलता नहीं है.
लुक है ये। हम लोग पहले सुना था मैसेज डिब्बा से आता हुआ
पर ऐसे किधर जाने वाली है तू साड़ी जलाने के लिए?
क्या What is
ग्रीन के लिए। इसमें कलर गारंटी है, आपकी
कितने का है?
1500।
1500 रुपए का।
इतना कम से किधर मिलता है? हम लोग खुद बनाते हैं, मैंने फैक्ट्री में इसलिए देते हैं,
और खीसा में भर के जाने का। Oh, you need me to change my outfit or what?
आप बनाते
Oh, I have it in my pocket.
खुद manufacturing.
बालों के लिए तेल है मैडम, आदिवासी हेयर ऑयल, बाल बढ़ने का तेल, मैसूर हेयर ऑयल।
ये क्या है?
ये आदिवासी हेयर ऑयल है सर। ये झड़ने टूटने वाला बाल रुकावट करेगा, बाल लंबा नया घने ग्रोथ से उगेगा।
आदिवासी हेयर ऑयल.
इसके लिए एक बोतल 3 महीना कोर्स करो सर, जो झड़ने टूटने वाला बाल रुकावट करके मजबूत घने से उगेगा।
लेकिन जो काला बाल व्हाइट हो उसको काला होएगा
जो छोटी उम्र में सफेद बाल, यानी कि 30-40 उम्र से नीचे वाले को सफेद बाल हो जाता है, वो जड़ से काला करके आएगा।
कितने दिन में बाल आते हैं?
ये 3 महीना कोर्स करना पड़ेगा, एक हफ्ते में असर दिखेगा, क्योंकि झड़ने टूटने वाला बाल हफ्ते में रुकावट करेगा।
क्या बोलते तू?
क्या रे भाई? तू काय घेतलंय? साप घेतला
घरी जाऊन मी मम्मीला घाबरवणार आहे.
आणि आपण एक. चलो
This is good.
Sai काय घेतलंय? साई काय घेतलं?
ABCD
okay, मुलीसाठी का तुझ्यासाठी?
माझ्यासाठी आता ABCD शिकायला लागेल ना, मुलीसाठी सर्व.
शिकायला लागेल सर्वांसाठी.
सर्वांसाठी.
मी शिकेल ती पण शिकेल.
बरोबर.
I'm buying this.
Wow, काय घेताय? Wow, so beautiful.
Thank you. This looking
काय
मी काहीच नाही घेतलं, फक्त जस्ट हे घेतलं.
like a wow.
आणि एक हे घेतलं आम्ही.
हे साहिलसाठी खूप गरजेचं आहे.
येस. आता ह्यांचं काय राहिलंय साक्षी आणि केदारचं?
करण्यासारखं
बघ,
Frozen.
कधी स्कूल कॉलेजमध्ये कधी अभ्यास नाही केला आणि आता
शिवाज्ञासाठी,
You can find.
वाचायला लागलेत काय?
शिवाज्ञासाठी तिला
Shut your mouth. अभ्यास नाही केला 6 वर्ष काय केलं?
नाही, अभ्यास करायचा.
काय तिला सवय झाली पाहिजे ना बुक रिडिंगची म्हणून.
मी तेच त्याला सांगते, पण तो मध्ये घुसला.
मध्येच घुसायचंय.
काय शिवाज्ञाला तर काय वाचता येईल का सध्या? काय येणार नाही, उगाच घेऊन काय फायदा?
हे बुक तू पण वाचलं, तू आणि मी दोघांनी वाचलं पाहिजे.
असं मी आले आहे मावशीच्या घरी शिवाज्ञाला घेऊन. तर आज आम्ही डिसाईड केलं सगळ्या कझिन्सनी की जाऊया बीचवर, मस्त एन्जॉय करूया. साहिल पण आपल्याला तिकडेच जॉईन होणार आहे आणि Boisar चे जे रहिवासी आहेत त्यांना माहिती असेल की कुठल्या बीचवर चाललेत आम्ही. तर बीचचं नाव आहे नांदगाव बीच. तुम्हाला काही काहींना कळलं असेल की किती तो सुप्रसिद्ध बीच आहे. तर तिथेच आम्ही चाललेत आणि आज आपल्याला त्याचबरोबर शिवाज्ञाचा बेबी शूट पण करायचा आहे, 5th month complete असल्याचा. तर त्याचे पण मला मटेरियल्स घ्यायचं आहे, तर मी माझ्या बहिणीसोबत जाणार आहे, तेही तुम्हाला दाखवेल ब्लॉगमध्ये. तर गाईज आता शिवाज्ञाला बेबी शूटसाठी लागणारं साहित्य मला इथेच भेटेल, कारण की आपण नेचर रिलेटेड थीम.
हे बघ, हे पिंक फ्लॉवर.
तर गौरी इथे गोळा करत आहे काय काय. गौरी
हे बघ, हे पिंक फ्लॉवर्स चालेल का?
हां हे चालेल, पण कोणाचं मिळत नाही ना प्रायव्हेट प्रॉपर्टी.
ते आत्याचं आहे, विचारते थांब आपण त्यांना.
ठीक आहे विचार. हाय कर सगळ्यांना, तुम्ही तर ओळखत असेल हिला.
मी सेकंड टाइम येते ब्लॉगमध्ये. हा घेते. आम्हाला फोटोशूट करायचं ना म्हणून.
हां माझ्या छोटी. नक्की आपण काय करणार आहोत?
ती स्विंगवाली थीम.
स्विंगवाली थीम म्हणजे आपल्या त्याच्यासाठी आपल्याला पानं वगैरे पण लागणार आहेत.
हां, ग्रीनरी म्हणजे लीफ, फ्लॉवर्स हे सर्व पाहिजे.
हां तर फुलं मोठे मोठे चांगली वाटेल मला. असं वाटते की हे लहान फुलं घेऊन काय फायदेचे नाही आहेत.
कोण आवाज देत आहे? अच्छा, ते बोलत आहेत. हे बघ ना, म्हणजे ते आपण स्विंग्स काय
कुठे असं फुलं मोठी फुलं कुठे भेटतील आपल्याला?
तर तिथे पण ते भेटतील हिबिस्कसवाली, तर ती देवाची काय त्याचं थीम नाही, असं म्हणजे वेगळी फ्लॉवर्स पाहिजे.
हे पण चालतील व्हाईटमध्ये. कोणाची आहेत ते?
चालते, त्यांच्यात घेऊ हे फ्लॉवर.
घे घे तेच घे. तर आता इकडची आम्ही फुलं तोडायला आली आहेत.
डायरेक्ट मध्ये जाऊन गेट नको करू. चप्पल काढते मी, म्हणजे मला फुल घेतलं तरी काय नाही.
काय नाही टाकलं तरी.
छान छान मस्त फुलं आहेत, पानं आहेत, फुलं आहेत, मस्त आहेत.
हे घेऊ.
वेगवेगळ्या प्रकारची आम्हाला फुलं भेटली आहेत, म्हणजे आज जोरदार थीम होणार आहे.
हे बघ, हे पण किती छान आहे बघ.
स्विंग थीम.
हां छान आहेत.
हे जास्वंदीचं पण घे.
Thank you मावशी, तुम्ही मदत केल्याबद्दल.
फक्त फुलं घेऊ की पानं पण घेऊ?
फुलं पानं दोन्ही घे, कारण की तुला माहिती आहे स्विंगसाठी आपल्याला खूप हे लागणार आहे वरती हे करण्यासाठी.
काय झाडाचं काय नाही.
अय्या, पूर्णच निघालं.
हा घे, एकच घेते तसा आणि लाव.
ठीक आहे, सगळं
लावू शकते ना मी पूर्ण?
हा लाव, बस तेवढं घे.
तिकडे आपण लावू शकतो ना
मी मावशीला देईल, मावशीला खूप जास्त आवड आहे ते
हा बस तेवढं.
फुलं माझ्या मम्मीला.
लावायची ना.
हा असं.
गौरीने एवढे सर्व मेहनत केलेली आहे वेगवेगळ्या फुलांचं दाखव असं.
खूप सारे फुलं आहेत, नंतर तुम्हाला दाखव. फायनली आपण आपल्या स्पॉटवर पोहोचलेलो आहेत. गौरी, खूप दिवसाने आली आहेस का तू नांदगावला?
हा हो, ऑलमोस्ट एक वर्षानंतर.
अच्छा, खूप मजा करायची आहे बघा नांदगाव.
नांदगाव बीच बेस्ट बीच आहे ना.
आणि बीच पण खूप एकदम स्वच्छ आहे. खूप लोक येतात इथे, वीकेंडला खूप लोक असतात. छान आहे असा बीच, एकदम पीसफुल वाटतो. पहिले काय खाणार आहेस की फोटोशूट?
फोटोशूट.
<laughs> ॲज युजल तिचा फेवरेट. व्ह्यू बघा किती भारी आहे, समुद्र छान वाटतंय एकदम. आपण करूच मध्ये जाऊन एक्सप्लोर. खूप डेव्हलप झालाय ना ग हा बीच,
हा, हे बघ ना, असं हे बनवलं.
छान बनवलाय एकदम लाईट लाईट एकदम.
पहिले असं नव्हतं ना.
प्रत्येक असं म्हणजे कॉर्नर बनवलाय खायचं प्यायचं, छान बनवलं.
हा, स्टॉल्स टाईप मस्त.
मला साहिल मध्यंतरी बोलत होता खूप छान बनवलं असं.
अच्छा, साहिल आलेला का?
हो, साहिल आलेला तेव्हा छान केलंय सगळं.
हा, आईस्क्रीम कुठे मिळतं?
प्रत्येकांचा वेगवेगळा स्पॉट.
विचारावं लागेल इथे आईस्क्रीम कुठे मिळेल असं. बोल.
तर आपला गरम गरम वडापाव रेडी आहे. मी म्हटलं गौरीला की पहिले हा फोटोशूट नंतर करूया, थोडंसं पेटपूजा करून घेऊया, म्हणून हलकं फुलकं वडापाव मागितलेत. बघितलं बघा मी केवढं खाणार आहे.
मला तर ठसका लागला.
ठसका लागला तिला. तुम्ही व्ह्यू बघू शकता किती छान आहे. आणि गौरी किती एक्सायटेड आहे. आता तर इव्हिनिंग ऑलमोस्ट झालेली आहे, अंधार पडू लागलाय.
फोटो एवढे खास नाही.
आता फोटो एवढे खास नाही येणार, आम्ही खूप लेट आलो.
फ्लॅश लावावी लागेल. आपण लवकर आलो, आता अंधार लवकर होतो.
आणि वीकेंडमध्ये लोक बघा, इतका पण क्राऊड नाहीये, पण रात्री येतील सर्व.
तरी आज वीकेंड आहे त्या हिशोबाने कमी गर्दी आहे ना.
हा,
आज वीकेंड आहे त्या हिशोबाने कमी रश आहे असं.
कमी रश आहे हो.